जे पाकिस्तानचे नागरिक आहेत त्यांना आपल्या देशाच्या नेतृत्वानं, सिस्टमनं इशारा दिला आहे की तुम्ही देश सोडून जा. तसेच जे लोक पाकिस्तानामध्ये कामानिमित्त आहेत त्यांनी सुद्धा लवकरात लवकर आपल्या देशात परता. देशाच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण एअरफोर्स, मिलिटरी, नेव्ही या सर्व सतर्क झालेल्या आहेत. या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय जनता आता शांत बसणार नाही असा अंदाज व्यक्त होतोय.
सर, आज तुम्ही कुटुंबाची भेट घेतली आहे, काय सांगाल?
हे बघा, प्रश्न आहे असा की हा कुटुंबावर आघात तर झाला, परंतु हा देशावर झालेला आघात आहे आणि निश्चितपणे ह्या अतिशय अमानुषपणे वागणाऱ्या लोकांना देशाचं नेतृत्व सजा दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या सजा देण्याच्या पाठीमागे देशातल्या सर्व जनतेच्या भावना एकवटल्या आहेत. मी आता त्यांना सांगितलं की व्यक्तिगत जीवनामध्ये सहानुभूती आम्ही दाखवू शकतो, परंतु गेलेला जीव तर आपण काय परत आणू शकत नाही. परंतु यांच्या मृत्यूनंतर जो प्रक्षोभ देशामध्ये उसळलेला आहे, एकूणच जे वातावरण झाले त्याच्यामधून निश्चितपणे भविष्यकाळामध्ये अशा दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवला जाईल.
एकीकडे आपण पाहिलं.